प्रतीप चंद्र लेखी व वर्धिष्व विश्वबंदिता शहा शुनशस्याः मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. खरं तर असं म्हटलं जातं, जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली कमी होत चालल्या आहेत. पण ज्याचं नाव ऐकताच आपलं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाहीत, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. मित्र हो, साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान पुत्र मिळाला, कर्तृत्ववान पुत्र मिळाला, ज्याने होत्याच नव्हतं करून, नव्हत्याच होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्रात भगवा फडकवला, महाराष्ट्रात भगवा फडकवला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला. मासाहेब जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो छत्रपती शिवाजी महाराजांना, मानाचा मुजरा करतो छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी या मराठी मातीत भगवा फडकवला, भगवा फडकवला. या सर्वांना नतमस्तक होऊन मी मुरली राजे जाधव माझ्या भाषणास सुरुवात करतो. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, असे म्हणणारे तुकोबाराय आज आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. पण आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ असे म्हणणारे लोक गल्ली गल्लीत पाहायला मिळतील, गल्ली गल्लीत पाहायला मिळतील. आजचे तरुण पोटात दारू आणि हातात तलवार घेऊन दिशाहीन होत चालले आहेत. आजचे तरुण फक्त शायनिंग मारीत आहेत. अरे शायनिंग, शायनिंग स्वराज्यासाठी पाहिजे, शायनिंग स्वराज्यासाठी पाहिजे. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापाची मुक्ती होते, राम बोलल्याने पापाची मुक्ती होते. जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते, आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. आज इथे जन्मलेल्या लहान बाळाला सुद्धा सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण येते. जणू काही महाराष्ट्राची माती त्यांच्या कपाळावर छत्रपती हे नाव कोरून त्याला जन्माला घालते की काय, त्याला जन्माला घालते की काय. छत्रपती शिवाजी महाराजांचे दुःखद निधनाने मृत्यू झाला. ही बातमी मृत्यूखान्यात कळताच तो औरंगजेबाकडे गेला व म्हणाला, हुजूर हुजूर, बडी खुशी की खबर है, काबा शिवा मर गया. ही बातमी औरंगजेबाच्या कानी पडताच तो स्तब्ध झाला व दोन्ही गुडघे जमिनीवर टेकवले व म्हणाला, ए अल्लाह, तेरी जन्नत के दरवाजे खुले रखना. ए अल्लाह, तेरी जन्नत का दरवाजे खुले रखना. माँ बहनों की इज्जत रखने वाला महान योद्धा शिवा भोसले तेरे पास आ रहा है, शिवा भोसले तेरे पास आ रहा है. वो उठतो, वो मन साकितला म्हणतो, साकित साकित, हमने ऐसे बहुत राजा महाराजा देखे जो हमारा नाम सुनते हैं हमें राज हमारे नाम के नीचे झुकते हैं, और हमने ऐसे बहादुर सरदार देखे हैं जो हमारा नाम सुनते हैं हमें राज्य सौंप देते हैं, हमें राज्य सौंप देते हैं. पहली बार ऐसा दिलवर देखा, पूरे हिंदुस्तान की मिट्टी का काविज करने वाला का काविज करने वाला. औरंगजेब शिवा को सलाम करता है, औरंगजेब शिवा को सलाम करता है. मा- येत- माझ्या राज्याविषयी येथील जनतेचा उद्गार नसून कट्टर शत्रूंचा उद्गार आहे, कट्टर शत्रूंचा उद्गार आहे. अशी कीर्ती माझ्या राजाची आहे, अशी कीर्ती माझ्या राजाची आहे. शेवटी एवढंच म्हणेल, दुःखामध्ये डोळ्यातून धार आणू नका, दुःखामध्ये डोळ्यातून धार आणू नका. संकुचित जगण्याला सार मानू नका, संकुचित जगण्याला सार मानू नका. जीवनाला कधीच भार मानू नका, जीवनाला कधीच भार मानू नका. वाईटाच्या संगतीला राहाल तर माती व्हाल, वाईटाच्या संगतीला राहाल तर माती व्हाल. शिवरायांच्या विचारांनी जगाल तर छत्रपती व्हाल, तर छत्रपती व्हाल. शेवटी एवढेच म्हणेल, छत्री व कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तिथं ते पहिला ना.